नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूर तालुक्याच्या शेवटच्या या टोकाचं गाव असणाऱ्या नळीगाव. खरं तर ह्या नळी गावाची फार मोठी ओळख आहे. याच गावानं महाराष्ट्राला फार मोठं कुस्तीचा ऐतिहासिक वारसा असणारं गाव दाखवून दिलं आणि या गावामधून असणारा महाराष्ट्राला सोलापूरची भूमी किती कसदार आहे आणि या भूमीचा पैलवान असणारा महाराष्ट्र केसरी झाला आणि हे गाव महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झळकलं. या पैलवानाचं नाव होतं समाधान घोडके. त्याच्या अगोदरही त्या बरीच पैलवान या गावामध्ये होते. संजय घोडके होते, अनिल घोडके होते आणि त्यांच्यापेक्षा जे महाराष्ट्रात जे टॉपचे पैलवान होते ते असणारे पैलवान आपल्या समोर असणारे एक पैलवानाचं खसल्याला आणि त्यांची जोडीचा अंदाज भल्या भल्याला आला नाही असं एक असणारं पैलवानकी क्षेत्रातलं कुस्तीमधलं नावाजलेलं नाव म्हणजे पैलवान सत्यवान घोडके यांच्या आपण घरी आलो आणि पैलवानासोबत आहोत. आपण त्यांची खरं तर मुलाखत येतोय आणि आपण खरं तर त्यांच्या म्हशी बघण्यासारख्या म्हशी बघायला आलोय, पण आपल्याला या ठिकाणी पैलवानांच्या म्हशी तर आपण बघणार आहेत. पण मला पैलवानाला एकच विचारायचं आहे. आता मी महाराष्ट्रातल्या आपण बऱ्यापैकी म्हशीचं गोटं फिरतोय, सगळ्या म्हशी बऱ्यापैकी 90% म्हशीचं गोटं ही पैलवानाचं जायचं. मला थोडं पैलवान काय भानगड पैलवान की आणि म्हशी पंढरपूर म्हशी जातीवंत म्हशी प्रत्येक पैलवानापाशी असते त्या. काय सांगचाल आम्हाला जरा?
पहिलवान म्हणलं की दूध आलं, पहिलवान म्हणलं तूप आलं, त्यामुळं आणि त्यात चांगल्या म्हशी पाळायची सवय असते पहिलवानाला.
दूध. हा हा हा. हा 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 हा. बर बर बर. आता पंढरपुरीच म्हैस का निवडली? मुरा आहे त्या, ही आहे त्या, काय भानगड आहे?
पंढरपूर ही ओरिजिनल देशी म्हैस आहे आणि त्याचं दूध खसदार आणि ह्याला फॅट जास्त आहे आणि ह्या दुधात चलाखपणा जास्त आहे,
बर बर बर. बर. चलाकपणा पंढरपुरी म्हशी या दुधात आहे.
जास्त आहे.
बर बर बर. आता ह्या म्हशीचं दुधाचं तर क्वालिटी तुम्ही सांगितले, पैलवानांना सांगणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये. आणि आता जे नवीन पोरं पैलवान होते ते ती पोराशींना दूध प्याय झालं तर कुठली म्हैस पाळली पाहिजे, कुठल्या म्हशी दूध पिलं पाहिजे?
पंढरपुरी म्हैसच पाळले पाहिजे पहिलवान आणि तो पण दूध हिचंच खाल्लं पाहिजे.
पहिलं हिचंच खाल्लं पाहिजे. म्हणजे आता ती मुरा फिरा लोक आणायला लागली, त्याचं काय सांगचाल? आता ती मुरा आणते, ती कुठं काय करायला लागली, ती दूध देते ही देते म्हणते ती.
मोरला चालायत नाही सरसर, मग त्या दुधात ताकद किती असणार, तेवढीच ताकद असणार.
हा हा हा.
ह्या म्हशी आता कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, कुठं मंगळ शहर असतो तुम्ही म्हणून बघा, ही म्हशी 35-40च्या स्पीडनं म्हशी पळते, मग पावर किती दुधात.
बर बर. हा, ही <coughs> पंढरपुरी म्हशीमधले जाणकार पैलवानांनी काय सांगितलं आपल्याला, त्या म्हशीचं वैशिष्ट्य 40च्या स्पीडनं म्हैस पळते आणि तिचं दुधात पावर किती असेल. पैलवान, आपल्यापाशी म्हशी किती दिवसापासून आहे ते आपल्यापाशी?
आम्ही 1996ला तयारी सोडल्यापासून म्हशी तयार केली आम्ही.
म्हशी तयार केली 1996 पासून.
आधी होत्या म्हशी, पण ही गावंडला म्हशी आणाय, ही गावंडला म्हशी आणून फळले की 1-2 महिने आटून जायच्या.
हा. बर बर.
आता या म्हशी 7-7, 8-8, 9-9 महिने म्हशी पळते गाब जाऊन.
म्हशी गाब जाऊन.
हां, गाब जाऊन.
बघा, आपल्याला काय सांगायचं, हे म्हणजे पंढरपूर म्हशीबद्दल जी माहिती प्रत्येक माणसाला पाहिजे ते अगदी त्या माणसापाशी पोहोचलोय आपण. आज महाराष्ट्रातले म्हशीचे म्हणजे म्हशी पंढरपुरी म्हशी गाजलेली माणसं थोडी नावं सांगचाल का आम्हाला? म्हणजे पंढरपूर असेल, सोलापूर असेल, तर तुमचा तर फार मोठा कुस्तीमध्ये तुम्ही फार मोठे पैलवान आहात, पण पंढरपुरी म्हशी जी तुम्हाला एकंदरीत काय माहिती आहे पंढरपुरी म्हशीबद्दल?
पंढरपुरी म्हशीत म्हणलं की आता ती गणपत खताडे म्हणून होते.
कुठले?
पंढरपूरचे खताडे, त्यांच्यात एका टायमाला 10-11 ट्रिप पळणारी म्हैस होती.
गणपत खताडे पंढरपूर. हा हा हा. बर, 10 एका टायमाला.
एका टायमाला, एका टायमाला.
बर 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 बर.
पुन्हा सुरेश जानगवळे सोलापूरचे, मग त्यांच्यातल्या म्हशी मी एक एक इकडून आणलेल्या म्हशी.
सोलापूर. हा, त्या म्हशीच्याच म्हशी त्या.
हां, पुन्हा हौशेकर.
बर बर. तिथला विस्तार तुमच्यात हौशेकर.
हां, हे आता ही दौंडच्या हौशेकर आहे आहे ही दोन म्हशी,
ही दोन म्हशी जी समोर बघतोय आपण,
ही दौंडच्या भाव हौशेकर आहे स्तरातल्या म्हशी. हां, दौंडला ह्या हौशेकरा भाव आहेत तिथनं म्हशी एक म्हैस आणली, अशोकदादा म्हैस आणली 2.5 लाखाला, ती म्हैस आपण हा अशोक डोंबेने, मग त्या म्हशी आपण म्हाताऱ्यानंतर म्हैस आणून वासरं पाळली ती.
हौशेकरांच्या विस्तारातल्या म्हशी. बर. हा, अशोक डोंबे. हा, बर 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 बर.
आता ती कोचेरी म्हशी ती सुरेश जानगोळ्या इस्तारातली.
ती पलीकडली कोचेरी
हां, सुरेश जानगोळ्या इस्तारातली.
सुरेश जानगवळे यांच्या विस्तार, म्हणजे विस्तार जातीवंत माणसाच्या पाहिजे पाहिजे.
हां, आणि पुणे नाक्याला खटक्या इस्तार होता एक नंबर, ती सरळ कांती शिंगमुडकी म्हैस खटकी यातली.
एक नंबर. खटके इथली म्हैस आणि शिंगमुडकी. बर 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 बर.
अशा निवडक इस्तारातल्या म्हशी मी पाळलेल्या.
आता पहिलवान मला थोडं काय विचारायचं तुम्हाला, म्हशीबद्दल तुम्ही अतिशय चांगली माहिती सांगितली, विस्तार सांगितला, विस्तारातल्या म्हशी असल्या पाहिजे. आता ही पंढरपुरी म्हैस म्हणून ओळखले जाते. आता बेळगावमध्ये बी पंढरपुरीच, काल गुलबर्गेला गेल्या तिथे बी पंढरपुरीच, म्हणजे कुठेही जावा तुम्ही तरी पंढरपुरी म्हैसच म्हणून ओळखले जाते.
हां,
मूळ पंढरपूरचीच उत्पत्ती, पंढरपूरचं नावच झालंय सगळीकडे.
बरोबर आहे.
हा, मग मला काय सांगायचं आहे तुम्हाला, थोडं काय प्रश्न विचारायचा आहे.
होय.
आज ही पंढरपुरी म्हशीचं नाव होण्याचं कारण एवढं काय, पंढरपुरीचं मूळच आपलं पंढरपूरच माहेर आहे पंढरपूर म्हशीचं.
हां,
हा, हे काय कारण आहे पंढरपूर म्हशीचं, पंढरपुरी नाव पडण्यामागचा इतिहास पंढरपूर म्हशीला?
ह्याचा इतिहास असा आहे, ही शिंग गोल, टोकदार, दूध भरपूर आणि चलाक म्हशी, ही पंढरपूरचं वैशिष्ट्य आहे.
हा, टोकदार, दूध भरपूर, चलाक म्हशी. हा हा हा.
आणि दूध भरपूर स्टॅमिनलं आहे आणि फॅटलं आहे.
फॅट लय.
हां, आणि आता ही आपले लोक काय करतात, म्हशी बदल बदल करून हाली चांगलं पाळण्यात, त्यामुळे ही म्हशीने आमशेष होत चाललेल्या.
बार बार. हा, ही महत्वाची.
ही जर प्रत्येक आता चंदूकाळे असेल, आता एक खताडे असतील किंवा कोण जानगळे कोण जरी असली किंवा ही SK असेल, ह्यांनी सुद्धा दूध पळणाऱ्या म्हशी हाल्या पाळून दूध पळणाऱ्या म्हशीची वासरं पाळले तर ही अजून भरभराटी येईल, वाढले.
हम्म. हा, वाढली पाहिजे पंढरपूर. हा
आता तुम्ही म्हणताय, मग सांगितलं तुम्ही हरियाणा म्हशी, ती काय काम आहे म्हशीच्या?
हा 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 हा.
ह्या दूध फॅटलं आहे, ह्या देशी आहे ना.
बर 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 बर.
आणि सलग एका टायमाला 9-9, 10-10 पिळणाऱ्या म्हशी स्टॅमिना आहे.
बर.
पर ही काय झाले, ह्याला सांभाळणार ती आणि त्याला सांभाळायला.
हा हा.
आता जर ह्याला 5-5, 10-10 किलोमीटरवरून मका आणून घालते ती, आणि ह्याला कोण गावातला ऊस आणून घालत नाही ती, आणि दूध देत नाही म्हणते, कसं परवडणार असं?
हम्म. घालत नाही ते.
मला अजून काय विचारायचं आता, एकंदरीत पंढरपुरी म्हशीबद्दल तुमचा अभ्यास आहे. पंढरपुरी म्हैस एक किती किमतीने विकू शकते आताच्या चालू मार्केटच्या चांगली जातीची म्हैस, हायेस्ट रेटची काय आहे? किंवा तुमच्या दावणीवरून एखाद्याला विकली किती पैशाला काय?
मी आतापर्यंत 1.5 लाख, 1.25 लाख, लाख. आता गेल्या वर्षी मी हाल्या 1 लाखाला विकलाय.
हल्या?
हां.
बर, किती महिन्याचा होता?
इथं एक 2 वर्ष हाल्या होता.
बर बर.
2, 1.25 वर्ष लखन ढाणे म्हणून दोस्त आहे आमचा, त्यांनी लाखाला मला हाल्या न्याला.
बर बर बर.
आता हे वासरू आज दात लावलं नाही, केवढं आहे वासरू, आज आहे वासरू.
हा. आदत आहे. बर बर बर. बघा, ही सांभाळणे अशी पाहिजेत. हे असणारे पैलवान सत्यवान घोडके फार मोठं पैलवानकी क्षेत्रातलं नाव आहे आणि म्हशीमध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं नाव आहे. म्हणजे मला आवर्जून ह्या ठिकाणी हे सांगावं वाटतं की माणसं म्हशी सांभाळायला ही जातीवंत लागते, येड्या गाबाळ्याचं काम नाही.
काम नाही.
ही म्हशी तशा पद्धतीच्या म्हशी आपण या ठिकाणी बघतोय. यांच्या असणाऱ्या आपण भीमा नदी या काठाला असणारा बघा किती वातावरण रम्य आहे. हे म्हणजे नैसर्गिक वातावरण आहे आणि म्हशीचं दूध काय आहे, क्वालिटी काय आहे, याच्याबद्दल फार म्हणजे आपल्याला माहिती एकदम विस्तृत सांगितलेली पैलवानांनी. पैलवान, आज मी पंढरपुरी म्हशीबद्दल काम करतो आणि माझा पण उद्देश एकच आहे की पंढरपुरी म्हैस वाढली पाहिजे आणि पंढरपूर ही नाव आहे आपलं. ते पंढरपूर ऍक्च्युली नाव मिळाल्यामुळे तर अजून आपल्या तालुक्याची किंवा संबंध जिल्ह्याचे माहेर घर आहे आणि आपल्याकडून सगळे बाहेर गुलबर्गा, कर्नाटक या भागात म्हशी बेळगावला गेले.
नाही, कुठे बी जावा तुम्ही, पंढरपूर नाव.
हा, पंढरपुरीच नाव आहे. आज प्रत्येक ठिकाणी आपलं हे आपल्या नावाचं आपण पंढरपूर म्हशीचं मार्केटिंग केलं पाहिजे. आणि पहिलवान, आता अजून एक गोष्ट विचारायची की लोकांना बारकी वासरं पाहिजे, म्हणजे आज ती वासरं मिळण्याचं की तो कुठल्या भागात चांगल्या पद्धतीची वासरं मिळतील? पंढरपुरी रेड्या घ्यायचं झालं तर.
रेड्या घ्या तर ही आमच्या तर रेड्या चांगल्या द्या, ती SK शेडच्या रेड्या चांगल्या द्या, चंदू काळ्या रेड्या चांगल्या द्या.
हा हा. रेड्याचा. हा हा हा.
म्हणजे आता सिटीतल्या म्हशी कमी झाल्या.
बर बर बर.
आणि आता आमचं की अभ्यास माणसं आहेत, चंदू असेल, मी असेल, मंगलदास असेल की SK असेल, ही ज्या लोकांनी गोटं केलं, इथं रोकड्याचा गोटा असेल, ज्ञानो बकरी माझा दोस्त आहे त्याचा गोठा आहे, परत ते सीतारामचा गोठा आहे, भारत नागणे आहे, महादू कायकाडे आहे, ह्या अशा लोकांनी हे जपणुकीच काम केले आणि काय काय जणांनी गोटं ते आता रोडग्याचा गोठा आहे सोलापूरला, असं बघून बघून खुर्दाचा गोठा आहे, तुकाराम गोट खुर्दाचा आहे, त्या सचिन खुर्दाचा गोठा आहे.
बर. केलंय पंढरपूर. हम्म. टॉपचं गोट आहे. हा हा. खुर्दा.
हाय त्यांनी टिकवले, पण त्यांनी अजून सुद्धा दूध पिळणाऱ्या म्हशी हाल्या पळा, दूध पिळणाऱ्या म्हशी पळून आणि ह्यात भर घालावं अशी माझी अपेक्षा आहे.
अशी माहिती. बर बर. ही पण
आता काय आलं ही दूध पळायचे म्हशीचं वासरू कोण पाळणार, ते हाल्या कोण पाळणार, ते कसला बी हाल्या कसला, त्यामुळं ह्याच्या जो लोकांना दुर्लक्ष व्हायला लागले.
बर बर बर.
म्हणजे आता ते बैसान म्हणजे 10 लिटर दूध देणार आणि ह्यांची 5 देणार, म्हणजे पाळ वाटते का म्हैस?
हा हा.
मग ह्यात जर ह्यांना ही टिकवायचं असेल तर जी म्हैस दूध पिळते त्याचंच हाल्या पाळायचा, दूध लय पिळती वासरू तिचा हाल्या पाळायचा.
हा.
आणि आता पैशाने म्हशीला आपण खाय घालतो, ह्या म्हशीला आपण खाय घालत नाही.
हा हा.
आता जरशा लोक खाय घालत, हिला खाय घालते त्या म्हशीला एवढं खाय घालते म्हैस कधी ऐकणार.
नाही नाही.
आता ही माझी म्हैस आहे, 8 महिने झाले, अजून एक टाईम म्हैस 4 लिटर दूध ते.
अजून 8 महिन्याला?
अजून अजून अजून.
बर बर बर. म्हणजे जातीवंत म्हशी पाळल्यानंतर सगळं म्हणजे सगळंच तिचं काय बघायला मालकाला टेन्शनच नाही.
सर ती काय काय करणार. मी अगोदर म्हशी केली त्या तिशी, ते फळलंही लगेच आट आहे.
हम्म, हम्म. हा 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 हा.
मग मला मी सोलापूरला गेलो गवळ्यात, लखन अंजी खाणे म्हणून दोस्त होता मला सोलापूरला.
हम्म. बर.
मग त्या सल्ल्याने मी वासरू आणलं आणि तिथनं सुरुवात केली आपण गवळावर म्हशी पळाया म्हणून.
हा हा हा.
मी वासरू मला लखन अंजी खाने फुकट दिलं तर वासरू, फुकट दिलं, फुकट फुकट दिलं.
कितीला आणलं होतं वासरू? फुकट दिलं तुमचा दोस्त पैलवानकीत नाव असल्यामुळे तुमचं. बर बर बर.
पुन्हा जुंधळे गुरुजी होतं दहिवडीचं, त्यांनी आपल्या वासातली किसन इटकर म्हणून त्याने नाद लावला म्हशी चांगल्या करा म्हणून.
बर. हा हा हा.
मग तेव्हापासून आता हळूहळू करत करत मग आता ही जरी म्हशी बाद दिसत असल्या तर मी सगळ्या इस्तारातल्या म्हशी आणि अशोक, अशोक दादा, अशोक डोंबे कधीच म्हशी बिगर स्तरात घेत नाही.
हम्म. ही जातीवंत म्हशी आहे. घेत नाही. हा.
त्याला सवय ती.
म्हणजे मी आता आपण म्हशीचा विस्ताराबद्दल तुमच्याबरोबर चर्चा निघाली. आता शशी कुराडे म्हणून उस्मानाबादचे फार मोठं म्हशी आहेत.
माहीत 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 आहे.
ती पण तोच बाबा.
तीच तीस इथे येऊन गेली आपल्या.
हा हा, तुमच्या गोट्यावर येऊन गेले.
हो हो,
ती विस्ताराशिवाय माणसं म्हशी घेत नाहीत.
नाही घेत नाही.
कुठलीही म्हैस कधी घेत नाही, म्हैस कशी बी असू द्या, फक्त इस्तार पटला का ती म्हैस किती पैसे देऊन खरेदणारे लोक आहेत.
होय.
बघा, म्हणजे माणसाला म्हशी घेत असताना तिचा विस्तार पैलवानांच्या बोलण्यातून येतंय. हे असणारे महाराष्ट्रातल्या म्हशीच्या पारखीपैकी, म्हणजे म्हशी पारखणारी जी लोक असते ती त्यापैकी टॉपचं नाव म्हणजे पैलवान सत्यवान घोडके आपल्यासोबत होते. त्यांनी आपल्याला फार सुंदर माहिती आणि अचूक सांगितलं आणि मोजक्या शब्दात पंढरपुरी म्हशीचं महत्त्व आपल्याला पटवून दिलेलं आहे. पैलवान, तुम्ही धन्यवाद आमच्या वादळवाट 5577 या चॅनलवर मुलाखत दिली आणि पंढरपूर म्हशीबद्दल विस्तृत पद्धतीची आणि म्हशीची पारख या बाबतीत फार सखोल असा अभ्यासात्मक तुमचं जे शब्द निघाले ते फार आम्हाला महत्त्वाचे आहेत आणि निश्चित आमच्या प्रेक्षक वर्गांना याचा तुमच्या अभ्यासाचा नक्की फायदा होईल आणि आपल्या या अशाच म्हशीच्या टॉप पण म्हशीच्या गोट्याच्या मालकांच्या मुलाखती देत राहणार आहे. तरी आपला 55 वादळवाट 5577 नावाचा जो चॅनल आहे त्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा की आपण अजून आपल्या तुम्हाला अशा टॉपच्या म्हशींच्या गोटे दावू आणि अशा टॉपचे पारखी माणसं आपल्याकडे गोट्यावर घेऊन त्यांच्या मुलाखती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद पैलवान, धन्यवाद.